नांदेड जिल्ह्यातल्या मुदखेड तालुक्यातील पिंपळकोठा मगरे येथील तलाव पुन्हा एकदा फुटला आहे आणि त्यामुळे शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली आहे. गेल्या वर्षीच तलाव फुटल्यानंतर पुन्हा यंदाही घटना घडल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऊस, केळी, सोयाबीन, कापूस, ठिबक सिंचन, टिश्यू कल्चर, केळीची रोप सर्व काही वाहून गेले आहे. तलाव फुटल्यानं राजवाडी, पिंपळकोठा मगरे, नोंदगाव, न्याहाळी या गावांचा संपर्क तुटला आहे. राजवाडी गावातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. या पूर परिस्थितीत दूध घेऊन शेतातून येणारे काही गावकरीही अडकले होते. त्यांना ग्रामस्थांच्या मदतीने बाहेर काढण्यात आलं. शेतकऱ्यांनी आरोप केलाय की मागच्या वर्षी तलाव फुटल्यानंतर अनुदान मिळालं नाही आणि यंदाही कोणतेही शासकीय कर्मचारी परिस्थिती पाहण्यासाठी आलेले नाहीत. शेतकऱ्यांनी तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली. पुराची माहिती मिळताच काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रतापराव देशमुख बारडकर आणि संदीप कुमार देशमुख बारडकर यांनी पूरग्रस्त भागाला भेट देऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचा आढावा घेतला. तसंच आमदार खासदाराशी संपर्क साधून पंचनाम्याची प्रक्रिया लवकरात लवकर सुरू होईल असे आश्वासन दिले.
ज्या शिवारात मी उभा आहे ते शिवार मुदखेड तालुक्यातील मगरे पिंपळकोठा या गावचा आहे. येथील छोटंसं एक तलाव होतं, ते तलावाची पूर्ण पाळू आजच्या पाण्यानं, पुराच्या पाण्यानं वाहून गेली आणि संपूर्ण शेती पाण्याखाली गेली आहे. इथलं ऊस असेल, सोयाबीन असेल, हळद असेल, केळी असेल, या सर्व पिकांना मोठा फटका बसलेला आहे. गावालाही पुराचा वेढा आलेला आहे. तालुका प्रशासन सतर्क दिसतंय, परंतु लोकप्रतिनिधी अजूनही या ठिकाणी यायला तयार नाही आहेत, तालुक्याचा आढावा घ्यायला तयार नाही आहेत, जिल्ह्याचा आढावा घ्यायला तयार नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी हवालदिल आहे. दरवर्षी अतिवृष्टी होते, दर महिन्यात अतिवृष्टी होते, या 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 वर्षी तर दर महिन्यात अतिवृष्टी होते, परंतु आज तागायत लोकप्रतिनिधी केवळ येऊन फोटोशूट करतात आणि कुठल्याही प्रकारचं अनुदान असेल किंवा कुठल्याही प्रकारची मदत असेल किंवा पीक विमा असेल या संदर्भाने आवाज उठवताना दिसून येत नाहीत.
मी पिंपळकोठा येथील शेतकरी भगवान बाबाराव मगरे. माझी शेती गावालगत असल्यामुळे गावा गावाच्या बाजूला एक तळं फुटल्यामुळे माझ्या शेतीचे जवळपास दोन ते अडीच लाख रुपयाचे नुकसान झालेले आहे. नवीन ठिबक केलेले आहे आणि नवीन व्हेरायटी कंपनी मायक्रोसन कंपनीचे रोप रोपे लावलेले होते. काल परवा एक दिवस लावल्यानंतर ठिबक केल्यानंतर ठिबकसुद्धा वाहून गेलेले आहे. हे तळ्याच्या कारणामुळं एवढी नुकसान झाले आहे.
मगरे पिंपळकोठा, राजवाडी आणि डोणगाव या गावांना पुराचा वेढा पडलेला आहे. याचं कारण आहे, गेल्या दोन वर्षापूर्वी जो तलाव या ठिकाणी मगरे पिंपळकोठा येथे करण्यात आला होता तो तलाव फुटलेला आहे. त्या तलावामुळे, त्या फुटल्यामुळे आता जवळपास शेकडो एकर जमीन पाण्याखाली आलेली आहे आणि आता हे सरकार मायबाप काय देणार अशी शेतकऱ्याची टाहो आहे, शेतकऱ्यांची हाक आहे. परंतु आतापर्यंत जेव्हा जेव्हा या शेतकऱ्यांकरता या ठिकाणी ना आमदार आलेत ना खासदार आलेत, अशी या शेतकऱ्यांची चिंताग्रस्त शेतकऱ्यांना वाटतंय कुणीतरी येईल, आमची हाक ऐकेल, परंतु पाणी ओसरून गेल्यानंतर नुसता पाहणी दौरा वरून करण्यासाठी हे लोकप्रतिनिधी येतात असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता तरी या सरकारला जाग येणार काय आणि सरकार या शेतकऱ्यांना काहीतरी मदत करेल काय हीच आस लावून शेतकरी आहेत. परंतु एवढी मोठी झालेली अतोनात नुकसान सरकार काय देणार आणि सरकार हे भरून काढेल काय याचीच शेतकऱ्यांना आस लागली.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.